आज मी ना खरवस बनवणार आहे आणि हा खरवस हे हा चीक आहे ना, हा गावठी म्हैशीचा आहे आणि हा अर्धा लिटर चीक आहे. बघा, हा पहिल्या म्हैस व्याल्यानंतर पहिल्या दोन दिवसाचा त्याचा हा चीक आहे. आणि म्हैशीचा नेहमी पांढराच दिसतो तुम्हाला चीक, गाईचा असेल तर पिवळा दिसणार आहे. तर हे अर्धा लिटर चीक आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालणार आहे, साधं गाईचं दूध आहे. आणि पूर्वी आम्ही असं करायचो का, पूर्वी काय दूध वगैरे घालायचे नाही, पण तीन दिवसाचं ख चीक एकत्र करायचे. तर हे मी अर्ध्या वाटीतलं अर्धं हे खोबरं घेतलं आहे, छोटी एक वाटी असेल, थोडीशी हळद घेतली आहे, जिरं आणि ह्या सहा सात ह्याच्या वेलचीच्या, मी आता हे सगळं मिक्सरला लावणार आहे आणि चांगली जी पेस्ट करणार आहे आणि ती याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्या असं घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, तो खरवस आहे ना एकदम असा म्हणजे ढोकळ्याचा ढोकळा कसा स्पंजली आतमध्ये छिद्र पडतात त्या पद्धतीने होतो. तर मी आता हे सगळं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि हा चीक आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवला होता ना, बघा तो नॉर्मल होई पण थोडा वेळ थांबणार आहे आणि कुकरला ह्याच्या पाच शिट्या करून घेणार आहे आणि मग सुंदर कसा होतो तुम्हाला दाखवते.
हा जो चीक असतो तो आपण केसांना पण लावतो नाही?
केसांना लावल्यावर केस सुंदर होतात. माझे केस माझ्या आमच्याकडे आईकडे आमच्या भरपूर गुरं होती, म्हैशी वगैरे गाई. तर आमच्या आई ना तो पहिला चीक आहे ना केसाला लावायचे आणि ते केस लांब सडक होतात त्याने आणि घनदाट अगदी असे होतात. तर त्याच्यामुळे ते केस चांगले वाढीला त्याचा पोषक आहे ते. हे बघा, ह्या पेल्याने मी चीक मोजला ना तो तीन पेले झाला. मग मी आता ह्याच्यामध्ये ना दोन पेले दूध घालणार आहे. हे दूध आहे ना, हे गाईचं आहे दूध, हिरवं घालायचं आणि दूध ना हिरवं क साधं तापवायच्या आधी घालायचं. नंतर त्याच्यामध्ये हे दीड पेला गूळ बारीक चिरलेलं आणि चांगलं मग हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, हे खोबरं आणि जिरं आणि घातलेलं होतं ना ते वाटप, जिरं घातल्यामुळे एक चांगला त्याला सुंदर सुवास येतो याला. आणि चांगलं हे विर अगदी गूळ वितळे म्हणजे विरघळायला पाहिजे संपूर्ण, तोपर्यंत आपण हे ढवळत राहायचं आणि नंतर मग कुकरला लावून त्या शिट्ट्या करायच्या. मिश्रण झालं आहे. आता एक दोन खडे आहेत ते मोडले की आपण लगेच त्याचा उकडं व्हायला ठेवायचं. ते आता डब्यामध्ये याच्यावरती ना आणि हळदीची पानं घालणार. आता हळदीची पानं छोटी छोटी पानं आहेत, जास्त मोठी पानं नाही आहेत. ही वरती हळदीची पानं किंवा ह्याचा गाठ्या करून घालायचा असा, त्याने चांग आणखीन एक चांगला सुवास येतो. जिरं वेलची वाटून घातल्यामुळे येतोच, पण ह्या हळदीच्या पानामुळे आणखी सुंदर चविष्ट लागतं. तर पूर्वी बघा अशी करायची, पूर्वी एका टोप मोठा टोप चुलीवर ठेवायचे आणि त्याच्यामध्ये टोपातच उकडवत ठेवायची, दुसऱ्या टोपामध्ये सगळं असं क ओतून घ्यायचं किंवा मातीची असायची, आमची आहे तर मातीच्या बुडकुल्यात करायची.
आणि ते जवळजवळ एक दोन तासभर उकडवत चुलीवर ठेवायचं मिश्रण सगळं ते. तर आता मी हे थोडंसं दुसऱ्या डब्यात काढून घेणार आहे, कारण ओते जाईल ना, उकळ जेव्हा उकळतो तेव्हा बाहेर जाईल म्हणून. हे आता दुसऱ्या आणि एका डब्यात काढून घेते, कारण काय माहिती आहे ते ओते जाईल ना म्हणून, म्हणजे जेव्हा उकळतो ना तर बाहेर पडेल डब्याच्या, फुकट जाईल म्हणून. हे ते खरं मिळत नाही. आणि गावठी आपल्याला म्हैशीचं मिळालं आहे चीक नशिबाने त्या माणसाने दिलं ना मला दुधाचं त्याने. तर आणि कुकरमध्ये ठेवण्याच्या ना पाच शिट्या करायच्या, आणि जास्त केला तर म्हैशीचं असतं ना त्यामध्ये ते जास्त टणक होतं.
तुला झाकण लावायचं त्याच्यावर.
ह्याला झाकण लावायचं. हो, हे बघा आता याच्यामध्ये मी हे हळदीचा गाठा टाकते, आणखीन एक टाकते. खूप सुंदर वास येतो याचा, ह्या हळदीच्या पानांचा. पाच शिट्या गेला की गॅस बंद करून ठेवायचा आणि अर्धा एक तास ठेवून द्यायचा. मुरलं ना की मग त्याच्या चांगल्या वड्या पडतात. बघा
कुकरमध्ये खाली किती घालायचं पाणी?
कुकरमध्ये नेहमी आपण पाणी घालतो ना भातासाठी, तेवढंच घातलेलं आहे मी. माझं ग्लास आहे, त्या ग्लासाने मी दीड ग्लास घातले आहे, त्याच्या हे ठेवलं आहे, त्याच्यावरती हा दुसरा डबा ठेवते. आता कुकरला पाच शिट्ट्या करून घेणार. हे बघा खरवसाला ना पाच शिट्ट्या करून घेतल्या आणि थोडा थंड केला आहे. हे बघा किती सुंदर झाला तो, आणि कलर पण किती सुंदर आला, कारण हळद आपण वाटून घातलेली होती. तर तुम्हाला मी त्याचे पीस काढून दाखवते. हे बघा इतका सुंदर सुवास येतो ना, का आपण जिरं आणि वेलची खोबरं वाटून घातलंय ना, त्याच्यामुळे सुंदर सुवास पण येतोय. तर बघा अशा प्रकारे आपण हा गावठी म्हशीच्या चिकाचा पासून घेतला खरवस.
तर मंडळी तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा आणि तो कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.